मंडळी, शिंदे गटाचे सात खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचा दावा माजी मंत्री आणि काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी केला आहे आणि तसं लेखीही या खासदारांनी दिल्याचं सतेज पाटील यांनी म्हटलं आहे. पण सतेज पाटलांच्या या वक्तव्यानं मात्र सध्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. पण मग हे सात खासदार नेमके कोण असतील हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. सगळ्यात पहिल्यांदा तर सतेज पाटील नेमकं काय म्हणाले आपण पाहूयात. सतेज पाटील म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेना सोडून गेलेल्या आणि महायुतीच्या सत्तेत सामील झालेल्या शिंदे गटातील सात खासदारांनी भाजपच्या तिकिटावर लढण्याचं लेखी दिलंय. दहा जानेवारीच्या आमदार अपात्रतेवर हे सर्व निर्णय अवलंबून असतील. त्यानंतर ते पुढे म्हणाले की सध्या कोल्हापूर मतदारसंघात पाच जण इच्छुक आहेत. जागा निश्चित झाल्यानंतर महाविकास आघाडीतील पक्षांशी चर्चा करून इथला उमेदवार ठरवला जाईल. मग अशावेळी या लोकसभेसाठी सरप्राईज चेहरा येऊ शकतो. या ठिकाणी निवडून येणारा उमेदवार आम्ही देणार आहोत असं म्हणत सतेज पाटलांनी कोल्हापूर लोकसभा जागेसाठीचा सस्पेन्स वाढवलाय. पण मंडळी, आता सतेज पाटलांनी हे असं फक्त सूचक विधान केलं असलं तरी अपात्रतेचा निर्णय झाल्यावर शिंदे गटाचे काही खासदार हे भाजपमधून लढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर बघा, या खासदारांमधलं सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय मंडलिक यांचं. तर बघा, शिंदे गटाचे असलेले विद्यमान खासदार संजय मंडलिक हे भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची शक्यता असून याबाबत धनंजय महाडिक यांनी सूचक वक्तव्य केलंय. जर भाजपने या जागेवर हक्क सांगितला तर भाजप लढेल आणि जर भाजपच्या चिन्हावर मंडलिक यांना लढण्यास सांगितलं तर तसं होईल. आम्हाला मंडलिक यांचा प्रचार करण्यास सांगितल्यास आम्ही तसंही करू असं महाडिक म्हणाले आहेत. म्हणजे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी खासदार धनंजय महाडिक यांच्यावर देण्यात आली असून कोल्हापूर लोकसभेमध्ये सध्या शिंदे गटाचे संजय मंडलिक हे खासदार आहेत. इथं सध्या भाजपनं जोरदार ताकद लावली असून यामुळे या जागेवर भाजप आपला हक्क सांगण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे भाजपच्या तिकिटावर संजय मंडलिक हे निवडणूक लढण्याची शक्यता असून याबाबत खासदार धनंजय महाडिक यांना विचारलं असता ते पुढे असं म्हणाले की राजकारणामध्ये कोणीही कायमचा शत्रू नसतो आणि कोणीही कायमचा मित्र नसतो. भाजपनं आम्हाला योग्य तो सन्मान दिलाय. आम्ही भाजपचे सैनिक आहोत. भाजप जो काही आदेश देईल तो आम्ही पाळू. जर कोल्हापूरची जागा भाजपला मिळाली आणि जर संजय मंडलिक भाजपमध्ये आले तसंच त्यांना उमेदवारी मिळाली तर त्या पद्धतीने आम्ही काम करू. संजय मंडलिक यांनी दोन हजार एकोणीस साली आमचा पराभव केला म्हणून आम्ही त्यांचा प्रचार करणार नाही असा कोणताही किंतु परंतु न ठेवता आम्ही त्यांचा प्रचार करू असं महाडिक म्हणाले आहेत. एकूणच धनंजय महाडिकांच्या या सूचक वक्तव्यामुळे संजय मंडलिक हे भाजपचे कोल्हापूरमधून उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जाते.
आता याचबरोबर कोल्हापूरमधल्या दोन जागांपैकी एक जागा लढवावी अशी भूमिका काँग्रेसनं सुद्धा घेतली आहे. मात्र महाविकास आघाडीत सध्या हा मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी तिन्ही पक्षांची रस्सीखेच सुरू असली तरी तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते एकत्र बसल्यानंतर जो काही एक निर्णय होईल त्याला अन्य दोन्ही पक्ष सहमत असतील आणि लोकसभा निवडणुका या महाविकास आघाडी म्हणूनच लढणार असल्याचं आमदार सतेज पाटील यांनी म्हटलं आहे. पुढे ते असंही म्हणाले की आमचं ठरलंय हा इतिहास झाला, त्यावर बोलून उपयोग नाही, आता भविष्याकडे पाहिलं पाहिजे. बरं, याला जोडूनच ते असंही म्हणाले की मंडलिकांसाठी महाविकास आघाडीचे दरवाजे आता जवळपास बंदच झालेत. त्यामुळे मंडळी यंदा आमचं ठरलंय या पॅटर्नची पुनरावृत्ती होऊ शकत नाही असंच दिसतंय. आता या व्यतिरिक्त sharad pawar गटाकडून शाहू छत्रपती यांच्या नावाची सुद्धा कोल्हापुरात चर्चा आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये भाजप विरुद्ध मविआ अशी लढत पाहायला मिळू शकते. यानंतर दुसरं नाव आहे शिंदे गटाच्या धैर्यशील माने यांचं. हे खासदार देखील भाजपमधून पुढची निवडणूक लढवू शकतात असं म्हटलं जातंय. राजकीय दृष्ट्या तुलनेनं शांत असलेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सध्या घटना घडामोडींना वेग आलाय. या लोकसभा मतदारसंघावर भाजपनं दावा केल्यानंतर खासदार धैर्यशील माने यांचा कल भाजपकडे वाढलाय. या मतदारसंघातून लढण्याचा मनसुबा रयत क्रांती संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांचाही आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी देखील इथून निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं जनसंपर्क वाढवत आहेत. आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघात धैर्यशील माने यांच्या आई निवेदिता माने याही इथल्या कधी काही खासदार राहिलेल्या आहेत. मधल्या काळात काँग्रेसकडून कलाप्पा आवाडे आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी हे सुद्धा इथून विजयी झाले आहेत. दोन हजार एकोणीसला शिवसेनेकडून निवडून आलेले धैर्यशील माने हे बंडानंतर एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेत. दुसरीकडे भारतीय जनता पक्षानं खासदारांचा इचलकरंजी शहर आणि मतदारसंघाशी संपर्क नसल्याची तक्रार करायला सुरुवात केली आहे. अशातच शिंदे गट आणि इचलकरंजी भाजपमधील मतभेद ताणले गेले. या वादाचं कारण घेऊन हातकणंगले लोकसभा मतदारसंघ भाजपकडे द्यावा अशी मागणी पक्षाकडून करण्यात आली. त्यातूनच माजी आमदार आणि भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर हे या मतदारसंघातून निवडणूक लढवणार या चर्चेनं काही काळ जोर धरला. पण सध्या इचलकरंजी भाजपकडून आपल्या विरोधात टीका होत असल्याचं पाहून खासदार धैर्यशील माने सावध झाल्याचं दिसतंय. त्यांनी थेट भाजपशीच हातमिळवणी करण्याचा प्रयत्न चालवलाय असं समजतंय. त्यांनी हळवणकर यांच्याशी संपर्क वाढवलाय. शिवाय इचलकरंजी भाजप कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमाला निमंत्रित नसतानाही त्यांनी आवर्जून उपस्थिती लावल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्यात. पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी भाजपशी अधिकच जवळीक वाढवली आहे हे मात्र क्लिअर कट दिसून येत आहे. आता हातकणंगलेमध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवाराची निश्चिती अद्याप करण्यात आलेली नसली तरी महाविकास आघाडीकडून जो उमेदवार उभा असेल त्याच्यामागं तगडं पाठबळ असणार आहे. बाकी गेल्या निवडणुकीत इथं एक लाखांहून अधिक मतं मिळवणाऱ्या वंचितची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे.
जर महाविकास आघाडी आणि वंचित यांच्यात आघाडी होऊन वंचितनं इथं महाविकास आघाडीला पाठिंबा दिला तर मविआचं इथलं पारडं जड ठरणार आहे. मात्र वंचितनं आपला उमेदवार उभा केल्यास इथली लढत रंगतदार होईल आणि महायुतीचा उमेदवार पुन्हा रेसमध्ये येऊ शकतो. एकंदरीत स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी, शिंदे गटाचे धैर्यशील माने हे इथून रेसमध्ये आहेत. पण त्या व्यतिरिक्त जयंत पाटील यांचे चिरंजीव प्रतीक पाटील हे सुद्धा इथून स्पर्धेत असण्याची शक्यता वर्तवली जाते. पण कालच आपण मविआसोबत नसल्याचं राजू शेट्टी यांनी सांगितल्यामुळं हातकणंगलेच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट आलाय हे आपल्याला म्हणता येतं. यानंतर पुढचे तिसरे खासदार आहेत हेमंत गोडसे. म्हणजे हेमंत गोडसे हे नाशिकचे खासदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत छगन भुजबळ यांचे पुतणे आणि अजितदादा गटाचे समीर भुजबळ यांचा पराभव केला होता. शिवसेना पक्षफुटीनंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. पण मंडळी ते एकनाथ शिंदे गटात सहभागी झाल्याचा नाशिक जिल्ह्याच्या संघटनात्मक पातळीवर तितकासा फरक पडला नाही. उलट गोडसे हे शिंदे गटात गेले नसते तर त्यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला असता असं स्थानिक मतदारांचं म्हणणं आहे. खरं तर सेनेत पक्षफुटी होण्याआधीपासूनच अशी शक्यता वर्तवली जात होती. म्हणजे भाजपचा पर्याय आजही त्यांनी तसा खुलाच ठेवलेला आहे. त्यामागे अर्थातच स्थानिक राजकीय समीकरणं दडलेले आहेत. मंडळी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला हेमंत गोडसेंनी नाशिकमधून दोनदा निवडून येण्याचा विक्रम केला होता. त्यातही छगन भुजबळ यांच्यासारख्या तगड्या नेत्याचं आणि त्यांच्या पुतण्याचं आव्हानही त्यांनी मोडीत काढलं होतं. त्यामुळे पक्षाकडून मंत्रिपदासाठी आपला विचार करण्यात येईल अशी आशा त्यांना होती. लगतच्या दिंडोरी मतदारसंघातील डॉक्टर भारती पवार या तुलनेत नवख्या खासदारास भाजपनं मंत्री केलं. मात्र शिवसेनेकडून आपला विचारही झाला नसल्याची सल गोडसेंच्या मनात होती. पण फारसं बोलून न दाखवण्याच्या स्वभावामुळे ती कधी जाहीरपणे व्यक्तही झाली नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत नाशिक शहरातील तिन्ही विधानसभा मतदारसंघात भाजपकडून मिळालेली साथ त्यांच्या कामी आली होती. शहरातील तीन विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. अर्थात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सेना भाजपमधले मतभेद इतके टोकाला गेलेले नव्हते. एकूणच निवडणुकीच्या प्रचारात तेव्हा भाजपचं सक्रिय पाठबळ मिळाल्यानं ते दुसऱ्यांदा लोकसभेत पोचले. बाकी मागे मार्च महिन्यात राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवेळी शिंदे गटात जाताना त्यांनी सेना भाजप हीच नैसर्गिक युती असल्याचं सांगितलं होतं. स्थानिक पातळीवरील भाजपचं प्राबल्य, सेनेकडून मंत्रिपदासाठी डावलल्याची भावना आणि भविष्यात उपलब्ध होणाऱ्या संधीनं त्यांना तूर्तास शिंदे गटात घेऊन गेल्याचं दिसत असलं तरी भविष्यातली त्यांची वाट ही भाजपकडेच वळणारी असेल असं म्हणावं लागेल. यानंतर पुढचे खासदार आहेत कृपाल तुमाने. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत रामटेक मतदारसंघातून शिवसेनेचे कृपाल तुमाने हे निवडून आले होते. त्यावेळी त्यांना पाच लाख नऊ हजार आठशे ब्याण्णव मतं पडली होती. त्यावेळी त्या निवडणुकीत काँग्रेसनं मुकुल वासनिक यांना मैदानात उतरवलं होतं, पण कृपाल तुमाने यांनी त्यांना पराभूत केलं. त्यानंतर दोन हजार एकोणीसला काँग्रेसनं किशोर गजभिये यांना संधी दिली.
पण त्याही निवडणुकीत कृपाल तुमाने यांनी किशोर गजबे यांना पराभूत केलं. एकूणच काय तर कृपाल तुमाने या मतदारसंघातून आपली एक हाती सत्ता टिकवून आहे. राज्यातील प्रमुख लढतींपैकी एक म्हणजे रामटेकची लढत होती. रामटेक हा नागपूरचा ग्रामीण भाग आहे. कधी काही रामटेक हा काँग्रेसचा गड असलेला मतदारसंघ होता. मात्र या ठिकाणी शिवसेनेनं आपली ताकद वाढवली आणि रामटेकच्या गडावर भगवा फडकवला. आता काँग्रेसला आपला मतदारसंघ परत मिळवायचा होता, दुसरीकडे शिवसेनेला आपला गड राखायचा होता. यामध्ये दोन हजार एकोणीसला शिवसेना यशस्वी ठरली. आता तसं बघायला गेलं तर या मतदारसंघात शिवसेनेची आधीच मोठी ताकद नाही आणि त्यातही आता फुटीमुळे त्या ताकदीचे दोन तुकडे झाले आहेत. त्या तुलनेत काँग्रेस राष्ट्रवादीची ताकद इथं अधिक दिसून येते. जिल्हा परिषद, बहुतेक पंचायत समित्या, बाजार समित्या या आघाडीच्या ताब्यात आहेत. या मतदारसंघात बहुजन समाज पार्टी ही चांगली मते मिळवत आली आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख हे काटोल, काँग्रेसकडून माजी मंत्री सुनील केदार हे सावनेर आणि राजू पारवे हे उमरेडमधून आमदार आहेत. हे तीन विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे आहेत. तर भाजपकडून समीर मेघे हे हिंगणा आणि टेकचंद सावरकर हे कामठीमधून आमदार आहेत. तर शिंदे गटातील अपक्ष आशिष जयस्वाल हे रामटेकमधून आमदार आहेत. हिंगणा, कामठी आणि रामटेक हे तीन मतदारसंघ महायुतीकडे आहेत. त्याशिवाय भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची कामठीतील ताकद तुमानेंच्या सोबत आहे. सध्याच्या घडीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या ग्रामीण भागात खास लक्ष घातलंय. कृपाल तुमाने आणि त्यांची जवळीकही वेळोवेळी दिसून आले. बाकी कृपाल तुमाने हे आर एस एसच्या जवळचेही मानले जातात, कारण दरवर्षी नागपूरला आर एस एसच्या विजयदशमीच्या कार्यक्रमाला ते उपस्थित असतात. पण तसं असलं तरीही अँटी इन्कम्बन्सी हा फॅक्टर सुद्धा इथं फार महत्त्वाचा ठरणार आहे. बाकी पक्षफुटीमुळे शिवसेनेची कमी झालेली ताकद, देवेंद्र फडणवीस आणि आर एस एस यांच्याशी असलेली जवळीक या अशा अनेक कारणांमुळे कृपाल तुमाने हे भाजपकडून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. यानंतर पुढचे खासदार आहेत ते म्हणजे राजेंद्र गावित. म्हणजे राजेंद्र गावित हे पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. आता राजेंद्र गावित हे सध्या शिंदे गटात असले तरी ते मूळचे शिवसेनेचे नाही आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी पालघरच्या तिकिटासाठी शिवसेनेत उडी घेतली. आता दोन हजार चौदा पासून पाहिल्यास इथं मोदी लाटेत या मतदारसंघामध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते चिंतामण वनगा हे विजयी झाले होते. मात्र चिंतामण वनगा यांच्या निधनानंतर या मतदारसंघामध्ये उलथापालथ सुरू झाली. दोन हजार अठरामध्ये झालेली पालघरची लोकसभेची पोटनिवडणूक इथं कमालीची वादळी ठरली होती. त्या निवडणुकीत भाजपानं चिंतामण वनगा यांचे पुत्र श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी नाकारल्यानंतर शिवसेनेनं त्यांना उमेदवारी दिली होती. तर भाजपाने काँग्रेसमधून आलेल्या राजेंद्र गावित यांना उमेदवारी दिली होती. त्याशिवाय बवियाकडून बळीराम जाधव तर काँग्रेसकडून दामू शिंगाडा हे उमेदवार होते. या पोटनिवडणुकीत शिवसेना आणि भाजपामध्ये खूप आरोप प्रत्यारोप झाले होते. अखेर त्या निवडणुकीत झालेल्या अटीतटीच्या तिरंगी लढतीत राजेंद्र गावित अवघ्या एकोणतीस हजार मतांनी विजयी झाले होते. तर शिवसेनेचे श्रीनिवास वनगा हे दुसऱ्या आणि बवियाचे बळीराम जाधव हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. पण खरा खेळ तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत झाला होता.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेसाठी झालेल्या जागा वाटपावेळी शिवसेना या मतदारसंघासाठी अडून बसली. अखेरीस भाजपाने आपल्या विद्यमान खासदारासह हा मतदारसंघ शिवसेनेच्या झोळीत टाकला होता. मात्र शिवसेना भाजपा युती होऊन एकत्र लढल्यानंतरही बविआच्या बळीराम जाधव यांनी राजेंद्र गावित यांना चांगलंच जेरीस आणलं होतं. अखेरीस गावित यांनी तेवीस हजार चारशे चार मतांनी विजय मिळवला होता. आता राजेंद्र गावित हे शिंदे गटामध्ये आहेत, त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याकडे राखण्यास शिंदे गट इच्छुक आहे. तर आपला पारंपरिक मतदारसंघ असल्यानं आणि राजेंद्र गावित हे भाजपातून शिवसेनेत गेलेले असल्यानं त्यांना कमळ ह्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा भाजपाचा इरादा असणार आहे. त्यामुळे यंदा गावित भाजपमधून पालघरची ही जागा लढवतील अशी ही चर्चा आहे. त्यानंतर पुढचे खासदार आहेत सदाशिवराव लोखंडे. लोखंडे हे सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये लोखंडे यांनी काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव केला होता. सध्याची परिस्थिती पाहता इथं शिंदे गटाचा एकही आमदार नाहीये, तर भाजपाचा केवळ एक आमदार आहे. इतर ठाकरे गटाचा एक, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे प्रत्येकी दोन आमदार आहेत. एकंदरीत महायुतीसाठी इथं आव्हान कठीण आहे, तरीही भाजपा हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्याचा भरपूर प्रयत्न करण्याची शक्यता आहे. त्यासाठी सदाशिवराव लोखंडे हे भाजपमधून लढण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे ते कर्जत जामखेडचे भाजपकडून तीन वेळा आमदार होते. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार ते भाजपचे आमदार होते. पाच वर्षे विश्रांती घेतल्यानंतर ते दोन हजार चौदा पासून शिर्डीचे खासदार आहेत. त्यांना दोन हजार नऊ मध्ये भाजपने विधानसभेची संधी नाकारल्यानंतर ते मनसेत गेले. दोन हजार चौदा मध्ये अचानक शिर्डीतून खासदार म्हणून लढण्याची संधी त्यांना आली, म्हणून मग ते शिवसेनेत गेले आणि ते आता शिवसेनेच्या शिंदे गटात सहभागी झाले आहेत. यानंतर पुढचे खासदार आहेत कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीकांत शिंदे. दोन हजार एकोणीस मध्ये श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबाजी पाटील यांचा तीन लाख चव्वेचाळीस हजार मतांनी पराभव केला होता. मात्र सध्याची परिस्थिती पाहता या मतदारसंघामध्ये भाजपाचे तीन आमदार आहेत, तर शिंदे गटाचा केवळ एक आमदार आहे, मनसेचा एक तर sharad pawar गटाचा एक आमदार आहे. त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याला मिळावा यासाठी भाजपाकडून दबाव आणला जात आहे. मात्र हा मतदारसंघ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेचा असल्यानं शिंदे गट कल्याणचा लोकसभा मतदारसंघ भाजपाला सोडण्याची शक्यता नाही. पण भाजपा दबाव आणून त्या माध्यमातून ठाणे नाही तर अजून दुसरा कुठला तरी मतदारसंघ आपल्याकडे खेचू शकतो. पण मग जर ऐनवेळी शिंदे गटाने हा मतदारसंघ सोडण्यास नकार दिला तर इथून श्रीकांत शिंदे हेच कमळाच्या चिन्हावर लढण्याची शक्यता आहे. तर बघा, हे असे एकूण सात मतदारसंघ आहेत जिथून शिंदे गटाचे खासदार भाजपच्या चिन्हावर लढण्याची शक्यता आहे. पण बऱ्यापैकी सगळी गणितं ही अपात्रतेच्या निकालावर अवलंबून आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? या व्यतिरिक्त शिंदे गटाचे अजून कोणते उमेदवार आहेत जे भाजपकडून निवडणूक लढवू शकतात? आता सांगितल्यापैकी किती उमेदवार दोन हजार चोवीसला जिंकू शकतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा Video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.